तर ठाण्यात मंत्री प्रताप सरनाईक यांचे पुत्र Purvesh Sarnaik यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. राजा का बेटा राजा नहीं बनेगा अशी Purvesh Sarnaik यांनी त्यानंतर पोस्ट केली आहे. 2017 मध्ये ठाण्यात पहिल्यांदाच Purvesh Sarnaik यांनी निवडणूक लढवली होती आणि प्रभाग 14 मधून निवडून देखील आले होते. मात्र आता युवा सेना कार्याध्यक्ष ही मोठी जबाबदारी असल्यानं माझ्याऐवजी एका सर्वसामान्य शिवसैनिकाला ही संधी देण्यात यावी अशी मागणी Purvesh Sarnaik यांनी केली आहे. Purvesh Sarnaik यांच्याऐवजी कार्यकर्ते राकेश शिंदे यांना त्या प्रभागातून उमेदवारी दिली गेली आहे. ठाण्यातील शिंदेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका प्रमिला केणी यांना मोठा धक्का बसलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या प्रमिला केणी यांना तिकीटच नाकारलं गेलंय. 2017च्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मताधिक्यानं प्रमिला केणी विजयी झाल्या होत्या. मात्र पराजित झालेल्या मनाली पाटील यांना शिंदेंच्या शिवसेनेनं तिकीट दिलंय. प्रमिला केणी आता अपक्ष निवडणूक देखील लढणार आहेत.